माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शेटफळ तालुका मोहोळ येथील मनोज डंके मृत्यू प्रकरणी महावितरणाच्या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांवर मोहोळ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. महावितरणचे solapur ग्रामीणचे कार्यकारी अभियंता रमेश राठोड, मोहोळ येथील सहाय्यक अभियंता राजकुमार कलचेट्टी व शेटफळ येथील कनिष्ठ सहाय्यक अभियंता पुरुषोत्तम ढेरे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून शेटफळ येथे पंधरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता ट्रान्सफॉर्मरचे शॉर्ट सर्किट होऊन गावातला आग लागली. आग आटोक्यात आणताना बांधावर पडलेल्या विद्युत तारेला मनोज डंक्याचा स्पर्श झाल्याने त्याचा मृत्यू झाला. महावितरणाच्या वरिष्ठांच्या हलगर्जीपणामुळे मनोजचा मृत्यू झाल्याने तिघांवर गुन्हा दाखल करावा अशी फिर्याद अरुण भोसले यांनी दिली होती. दरम्यान वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी मोहोळचे सहाय्यक अभियंता राजकुमार कलशेट्टी व शेटफळ येथील कनिष्ठ अभियंता पुरुषोत्तम ढेरे यांचा संपर्क करण्यात आला. तसेच त्यांचा प्रयत्न केला असता दोघांचेही मोबाईल बंद होते. दरम्यान मनोज डंके मृत्यूप्रकरणी एवढी मोठी घटना घडूनही वरिष्ठ कार्यालयाला व अधिकाऱ्यांना तत्काळ का कळविले नाही याबाबत शेटफळचे अभियंता पुरुषोत्तम ढेरे याला नोटीस काढल्याचे अभियंता रमेश राठोड यांनी सांगितले व तसेच या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.